मी माझं नाव शिवनाथ शिंदे सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सध्या राहायला कल्याण मी पहिल्यांदा या महायुती शासनाचं महाराष्ट्र सरकारचं मी जाहीरपणाने अभिनंदन करतो जाहीरपणानं आभार मानतो की आज सरकारविरुद्ध अनेक मोर्चा आंदोलनं येत असतील पण हा या ठिकाणचं जे आपलं जे अभिनंदन आहे महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करण्यासाठी आमचं आमचं या ठिकाणी आमचं आयोजन केलेलं आहे यामध्ये एकूण तेरा जातीचे प्रतिनिधी आहेत या तेरा जातीसाठी महाराष्ट्र सरकारने पंच्याहत्तर वर्षानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेला आहे या महामंडळाच्या माध्यमातून अनेक गरीब वंचित बेरोजगार अशिक्षित या लोकांचा फायदा होणार आहे महाराष्ट्र शासनाने या तेरा जाती ज्या ज्या आहेत नागपंथी डवरी गोसावी समाज भराडी समाज नाथजोगी समाज किरेवाला समाज बाळ समाज गोसावी समाज बहुरूपी समाज मर्याईवाला समाज चित्रगती समाज गोंधळी समाज अशा तेरा जातीसाठी हे महामंडळ दिलेलं आहे या महामंडळाच्या माध्यमातून लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाला माझी विनंती राहील की लवकरात लवकर यांना फंड उपलब्ध करून दिला पाहिजे पन्नास कोटी रुपये तरतूद केलेली आहे परंतु आता लोकं फॉर्म निघाले पाहिजेत आणि लोकांना प वितरण पैसे वितरण म्हणजे लोन वितरण झालं पाहिजे तसंच मला विनंती आहे की ज्या जा, काठी आहेत उदाहरणार्थ या समाजामध्ये एक टक्का सुद्धा गव्हर्नमेंट सर्व्ह नाही तर यांना शासकीय जामीनदार मिळून तरी कुठून म्हणून सर्वसामान्य माणूस ज्याचा घर घर आहे तो जामीनदार ठेवा जा की सर्वसामान्य माणूस जामीनदार असावा तर याचा लाभ घेता येईल नाहीतर ते कागदोपत्री महामंडळ राहू सेकंड जे हे मुलं जे आहेत भिक्षुकीकर जे लोकसमाज आहे या समाजाला राहायला घर नाही मुलांना शिक्षण नाही किंवा गावामध्ये रोजगार मिळेल अशी व्यवस्था नाही हे प्रत्येक दिवशी गाव बदलतात आणि त्या गावामध्ये आपला रोजगार निर्माण करत असतात तर ह्या अशा लोकांना अशा लोकांसाठी रोजगार रोजगार उपलब्ध करून दिला गेला पाहिजे यांना स्थायिक केलं गेलं पाहिजे यांना जमिनी दिल्या गेल्या पाहिजे यांना घरं दिली गेली पाहिजे यांच्या मुलांना शिक्षण झाले पाहिजे जर ज्याप्रमाणे धनगर समाजाला दिलं आम्हाला कोणाचा भेदभाव करायचा नाही द्यावं त्यांना परंतु हे सुद्धा गरीब आहे हे सुद्धा वंचित आहेत हे सुद्धा आशा लावून बसले आहेत की माझं शासन माझ्यासाठी करेल या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री तत्कालीन सभे सभे संवेदनशील सबे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे अतिशय संवेदनशील आहेत आणि या दोन्ही मुख्य आणि आदरणीय अजित साहेब हे अतिशय संवेदनशील आहेत ह्या लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहे की हे लोक आम्हाला आमच्या पालापर्यंत पोचतील आमच्या घर आमच्या झोपड्यापर्यंत पोचतील यांचं शासन आमच्यापर्यंत पोचतील आम्हाला जे लागणारं जे सनदी नागरिक सनदी जी आहेत आधार कार्ड झालं पॅन कार्ड झालं किंवा रेशन कार्ड झालं या मुख्य मूलभूत हे माणसाची आयडेंटी आहे तर अजूनही नाही रेशन कार्ड वगैरे नाही तर हे यांनी कॅम्प लावून शासनाने कॅम्प लावून हे मदत केली पाहिजे असं मी शासनाला जाहीरपणाने विनंती करतो मी सुभाम नारायण शिंदे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त आज हा आमचा जे एक दिवसाचा सर्व जातीच्या आम्ही तेरा जातीचे लोक ह्या आझाद मैदानमध्ये सर्व लोक शासनाच्या विरोधात मागणी किंवा काहीतरी घेण्यासाठी येतात पण आज आम्ही आझाद मैदानमध्ये शासनाने आम्हाला परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ ह्या आमच्या वंचित भटक्या भिक्षुकी समाजाला दिल्याबद्दल आम्ही शासनाचे महायुती सरकार सरकार सा सरकारचे या गतिमान सरकारचे अभिनंदन व्यक्त करण्यासाठी आमच्या सर्व जाती ती सदस्य लोक यांना घेऊन आम्ही आझाद मैदानाला आलेलो आहे खरोखरच शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेऊन पंच्याहत्तर वर्षानंतर आमच्या या भटक्या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून सोडलेला आहे त्याच्यामुळं मी शासनाचं शतश आभारी आहोत असं शासनाने आमच्या गरीब भिक्षुकरी आणि हे आमच्या वंचित भटक्या समाजावर लक्ष द्यावा शैक्षणिक मुद्दा आहे सामाजिक आहे आर्थिक आहे या समाजाला मुख्य विकासाच्या प्रवाहात आणून या समाजाचा विकास करावा मी शासनास हे विनंती करू धन्यवाद आझाद मैदानात एका बाजूला उपस्थित असतात परंतु मॅडम मॅडम तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला काही मिळालंच नाही आम्हाला धरणं माहीत नाही आमच्या लोकांना आंदोलनं माहीत नाही उपोषण माहीत नाही ही पहिल्यांदा आझाद मैदानावर ही जमात आलेली आहे ह्या भिक्षिकेमध्ये पहिल्यांदा आलेलं आहे आणि त्यांना आनंद आहे शासनाच्या निर्णयाचा आनंद आहे की पहिल्यांदा परमपूज्य गंगानाथ महाराज आरती विकास मंडळ महामंडळ स्थापन करून पहिल्यांदा विकासाच्या प्रवाहामध्ये आणल्याबद्दल या लोकांना आनंद आहे म्हणून आम्ही शासनाचा आभारी आहोत